दादा नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
आपल्या Hanuman Dairy Farm वरती सहर्ष स्वागत आहे. साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
नमस्ते. अं, माझं नाव सागर विजय शांत. मी पाडळी खुर्द मधून आलोय आणि म्हणजे राहणार कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर.
येस. हम्म.
तुम्ही आज सकाळी इथं आलेला होता, आपल्या इथे गाड्या उतरलेल्या हरियाणात आलेल्या म्हशी, त्यातले तुम्ही पाच म्हशी सिलेक्ट केला, त्यांचं दूध बघितला तुम्ही, आज आलेली लोक सगळी ग्राहक सगळे बघितला, कसं काय वाटलं Hanuman Dairy Farm आल्यावर?
हा. हम्म.
आमचा व्यवहार कसा वाटला, म्हशीची क्वालिटी कशी वाटली?
निश्चित पद्धतीनं सकाळी आम्ही लवकर आलो होतो ऍक्च्युली बघायला आणि बघितल्यानंतर इथं सगळ्या साठ सत्तरच्या आसपास म्हशी होत्या. तर त्यातल्या चांगल्या चांगल्या सिलेक्टेड पाच आपल्या माध्यमातून आम्ही खरेदी केल्या. अं, त्याच्यानंतर दिवसभर थांबून थोडं आम्ही दूध बघितलं. तुमच्या सांगण्याच्या अं, हिशोबाप्रमाणे आणि आमच्या एक्सपेक्टेशन प्रमाणे जास्तच दूध निघालं.
तरी बऱ्यापैकी किती किती लिटर दूध म- म्हशी दिलं एका टायमाला?
आणि साधारणतः प्रत्येक म्हशीने आता अं, आठ लिटर प्लसच्या आसपास दूध आम्हाला दिलेलं आहे आणि आम्ही ते अं, दूध बघून घेतलेलं आहे असं आहे.
एका टायमाला आठ. बरोबर. तुम्ही आता जात असेल, तुम्हाला एखादा भैया दिला किंवा सगळी फुल गॅरंटी आपण म्हशी दिल्या, तुम्ही कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा बाहेरल्या शेतकरी लोकांनी Hanuman Dairy Farm वर तर तुम्ही काय सांगशील म्हशी खरेदी करण्याचा एक सल्ला तुमचा?
नाही, निश्चित पद्धतीनं अं, चांगल्या प्रकारच्या म्हशी, अगदी गॅरंटीच्या म्हशी अं, Hanuman Dairy Farm मधून आपल्याला मिळतील. आणि इथं आल्यानंतर अं, इथल्या मालकांचे जे व्यवहार आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत की कस्टमरचं नुकसान होणार नाही, कस्टमरला चांगल्या पद्धतीच्या म्हशी जातील आणि फ्युचरही देखील त्यांचं चांगल्या पद्धतीनं होईल. अशा पद्धतीनं जर कोणालाही जरी अं, म्हशी खरेदी करायची असतील चांगल्या मुर्रा जातीच्या हरियाणाच्या, तर Hanuman Dairy Farmला आपण निश्चित भेट द्या आणि अं, तिथूनच म्हशी खरेदी करा. अं, हे या निमित्तानं मी सांगेन तुम्हाला सगळ्यांना.
ठीक आहे दादा. ओके, धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.